नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चेहऱ्यावर एक स्माईल जरूर पाहिजे दिवसभर, तेव्हा निगेटिव्ह विचारांना थारा मिळत नाही. तर चला, नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय आहे आजचा व्हिडिओ? भरपूर जणांनी चुकीची माहिती घेऊन झाली असेल किंवा बरोबरची माहिती घेऊन झाली असेल, अनेक व्हिडिओ सर्च करून झाले असतील, पण ताईचा व्हिडिओ नाही आलेला तोपर्यंत आम्ही मानणार नाही की हे दिवस कसे आहेत हे म्हणणारे सुद्धा लोक आपल्याकडं आहेत. तर चला आपण माहिती घेऊया. आज आहे शनी अमावस्या. काय एवढा डंका चालला आहे सगळीकडं, मीडियाचा असू दे, यूट्यूबचा असू दे, इन्स्टाचा असू दे, नाहीतर कुठेही, की 29 मार्चला हे करा, 29 मार्चला ते करा. का, त्याच्या मागचं कारण काय, काय होत आहे, हे सगळ्या गोष्टी आपण बघूया. 29 मार्च ते 13 एप्रिल अतिशय विनाशकारी योग बनत आहे, म्हणून काळजी घ्यायची आहे. काय योग बनत आहे, कोणता योग बनत आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देते. असा योग 1968 साली बनला होता, म्हणजे 57 वर्षांनी पुन्हा हा योग बनत आहे. त्यामुळे आपल्याला 29 मार्च ते 13 एप्रिल चिडी चुप राहायचं आहे. कोणतेही मोठे निर्णय घ्यायचे नाहीयेत. काय काय होऊ शकतं यावेळी, काय करायचं आहे यावेळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर शनी येत आहे मीन राशीमध्ये. शनी मीन राशीमध्ये येत आहे ते अर्थातच गुरुची रास आहे मीन रास, त्यामुळे गुरु आपले थोडंसं पाठबळ राहतील. आता यासाठी मीन राशीनं काय केलं पाहिजे हे पहिल्यांदा बोलूया आणि मग पुढं हे करूया. तर मीन राशीला गुरूंचं पाठबळ आहे, त्यामुळे शनी महाराज कमी त्रास देतील. त्यामुळं आपापले जे गुरु असतील त्यांच्यापासून लांब नाही व्हायचं, गुरूंच्या चरणाशी राहायचं, गुरूंच्या जपामध्ये राहायचं, गुरूंच्या छायेमध्ये राहायचं, किंवा तुमच्या गुरूंचा जे काही उदी असेल, अंगारा असेल, भस्म असेल, काय असेल ते आपल्या ताईतमध्ये गळ्यात घालायचं किंवा जवळ ठेवायचं. जे तुम्हाला आत्ता त्रास आहेत, पैशाचे त्रास आहेत तर पैशाच्या 4-5 ठिकाणी ठेवलं तरी काही फरक पडत नाही. तर या गोष्टी सगळ्या तुम्हाला करायच्या आहेत मीन राशीला, म्हणजे गुरु आपले आपल्याला पाठबळ देतील आणि शनीची छाया जी पडत आहे ती थोडीशी कमी प्रमाणात पडेल. त्याचबरोबर शनी मीन राशीत येत आहेत हे नाही, हे तर येतच आहेत 30 वर्षांनी. शनीची चालच हळूहळू आहे, आपली 12वी राशी येईपर्यंत तेवढा वेळ जातो. पण त्याचबरोबर एकत्र ग्रह येत आहेत म्हणून विनाशकारी योग येत आहे. म्हणजे शनी येतच आहेत, शनी, राहू, सूर्य, चंद्र, शुक्र आणि बुध हे साहीच्या साही ग्रह, 9 ग्रहामधले 6 ग्रह हे मीन राशीमध्ये येत आहेत आणि असं होत आहे हे इतक्या वर्षांनी, म्हणजे 56 वर्षांनी, 57 वर्षांनी असं होत आहे. मग एकाच राशीमध्ये जेव्हा 6 ग्रह असतील त्यावेळी काय होणार? ग्रह खुश तर दुनिया खुश. तर यासाठीच आधीपासून ओरडत आले होते मी की नवग्रह चौकी किती महत्वाची आहे, शनी ब्रेसलेट किती महत्वाचं आहे, ओरा सोप किती महत्वाचा आहे, राशी ब्रेसलेट किती महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी मी वेळोवेळी तुम्हाला सगळ्यांना जागं केलेलं आहे. आता उपाय नंतर सांगते, काय होणार आहे हे मात्र आधी सांगते. व्हिडिओ तिखट वाटला ऐकायला कानाला तरी सुद्धा हे सत्य आहे आणि त्यातनंच आपल्याला पुढे जायचं आहे. काय होणार आहे? 29 मार्च ते 13 एप्रिल पर्यंत ज्या लोकांचा ओरा खराब आहे, ज्या लोकांचा ओरा खराब आहे म्हणजे काय, ते पटकन आजारी पडतात, पटकन दृष्टावतात, पटकन रागीट आहेत किंवा असे ज्यांचे ज्यांचे ओरा वीक आहेत की बाबा तुम्हाला ए असं ओरडलं तरी डोळ्यात पाणी येतं, याचा अर्थ काय झाला, तुमचा ओरा वीक आहे. ज्यांचे ओरा वीक आहेत त्या सगळ्यांना अतिशय जपण्याची गरज आहे. जर तुम्ही गरोदर स्त्रिया असाल, छोटी बालके असाल, दृष्ट लागणाऱ्या जास्तीत जास्त व्यक्ती असाल तर खरोखर ज्यांना शक्य आहे त्यांनी 29 मार्च ते 13 एप्रिल पर्यंत घराच्या बाहेरच पडू नका. घरात राहून घरातली कामं आणि आपल्या गुरूंच्या छायेमध्ये जरूर राहा. 12 राशींना सांगते मी, एकट्या मीनला नाही, 12 राशींना सांगते, याचीच गरज आहे. कारण 6 ग्रह जर तिकडं गेले तर तुमच्याकडं कोण बघणार आहे? त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. या दिवसामध्ये पृथ्वीवरच निगेटिव्ह ऊर्जा तयार होणार आहे. पॉझिटिव्ह ऊर्जा कोण देतं? युनिव्हर्स देतं. युनिव्हर्स म्हणजे कोण? हेच सगळे ग्रह सितारे काय जे आपण मानू ते. त्यामुळे या ग्रहांमध्ये जे काही आता बघा तुम्ही की पूर्वी बघत असाल रावण राम युद्ध, मग ते दोघं एकमेकाला बाण सोडले की टक्कर व्हायची आणि मग त्याचं असं ढाम व्हायचं. तर त्याच प्रकारचं हे आहे की आता हे सगळे ग्रह शनी, राहू, सूर्य, चंद्र, शुक्र, बुध हे एकत्र राहू शकतात का? नाही राहू शकत. शुक्र काय आले, जरी आपण शुक्र ग्रह म्हटलं तसा तरी सुद्धा तो राक्षसांचाच देव शुक्र ग्रह झाले. बुध बुद्धीचा देवता आहे, चंद्र ममतेचा किंवा बुद्धीचाच आहे तो सुद्धा, म्हणजे मानसिक ताणतणावामधला आहे. सूर्य राजा आहे, राहू पीडा आहे आणि शनी महाराज तर काय शनी म्हणण्याजोगच आहे, म्हणजे काही त्यांच्याबद्दल आपण बोलणं सुद्धा सध्या चुकीचं आहे. तर हे सगळे ग्रह एकमेकांच्यात जर भांडायला लागले तर उधळा माधळ म्हणजे उद्ध्वस्त होण्याशिवाय किंवा विनाश होण्याशिवाय कुणी वाचवू शकत नाही. आता ह्याचा पृथ्वीवर म्हणजे हे ग्रह एकत्र येत आहेत, वर ग्रहण आहे, वर शनी अमावस्या आहे, हे सगळे ग्रह जेव्हा एकत्र येत आहेत तर त्याच्या पृथ्वीवर काय परिणाम होणार आहे? अनेक ठिकाणी सुनामी येऊ शकतात, भूकंप होऊ शकतात, वादळ येऊ शकतात, काहीही म्हणजे युनिव्हर्सकडनं मिळणारं काहीही त्याचा एखाद्या गोष्टीचा विनाश करू शकतो. त्याची सुरुवात झाली आहे भूकंपानं, हे आता सगळ्यांना मान्य असेल. आणि याच गोष्टी अजून अजून होत राहणार आहेत 13 एप्रिलपर्यंत. जपण्याचा काळ आहे, त्यामुळं जपलंच पाहिजे. त्याचबरोबर आता ज्यांचा ओरा वीक आहे, जे आजारी पडतात, ज्यांना कायमचं हे माहिती आहे की आपल्याला ही लोक काहीतरी करतात, म्हणजे जर तुमच्या शब्दात, माझा शब्द नाही, तुमच्या शब्दात सांगते, करणी, भानामती, निगेटिव्ह ऊर्जा, ब्लॅक मॅजिक किंवा अजून लक्ष्मी बांधून ठेवणे, काय म्हणतात त्याला, मुंडावळी बांधून ठेवणे, या ज्या गोष्टी सगळ्या असतात की त्याचं वाटोळ होते, ते बाहुल्या करणे, त्याला टाचण्या टोचणे वगैरे जे काही प्रकार असल्या लोक करत असतात आणि तुम्हाला माहीत आहे की ही लोक आपल्याला असं काहीतरी करतात, ज्यांना थोडक्यात दुश्मन आहेत, त्या सगळ्या लोकांनी अतिशय सावध राहायची वेळ आहे. कारण 29 मार्च ते 13 एप्रिल हा निगेटिव्ह ऊर्जेचा काळ आहे. इथपर्यंत तुम्हाला माहिती असली बाद झालं. डीपमध्ये शिराल तर कोणीतरी रडत बसेल, असं होईल आणि तसं होईल म्हणून. पुढचं सांगत मी काय काळजी घ्यायची. पहिली गोष्ट, बाहेर पडायचं नाही. दुसरी गोष्ट, प्रोटेक्शन सॉल्ट. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी साधं मीठ. प्रोटेक्शन सॉल्ट हे आपला ओरा क्लीन होण्यासाठीच आहे, त्यामुळे प्रोटेक्शन सॉल्ट रोजच्या रोज आंघोळीच्या पाण्यात चिमटभर घ्यायचं. रात्री झोपताना 2 टाइम आंघोळ केलीत ना, उन्हाळाच आहे 29 ते 13 तारखेपर्यंत तरी चालेल, 2 वेळा प्रोटेक्शन सॉल्ट घालून आंघोळ करा, नाहीतर सकाळी आंघोळ करा आणि रात्री झोपताना किंवा कुठनंही बाहेर आलात तर प्रोटेक्शन सॉल्टच्या पाण्यानंच हातपाय स्वच्छ धुवा. तोंडाला लावू नका, पण हातपाय स्वच्छ नक्की धुवा. म्हणजे तुमचा जो बाहेरनं आलेला ओरा किंवा काय असेल अजून, कारण बाहेर सगळ्या निगेटिव्ह एनर्जीच आहेत, फिरतच आहेत असं समजा तुम्ही, त्यामुळं घरात या गोष्टी सगळ्यात पाठवा, पाळा. 29 मार्च ते 13 एप्रिलमध्ये येणारे सगळे गुरुवार सोडून बाकी सगळ्या दिवशी घरातल्या जाळ्या काढणं, जळमटं काढणं, कुठं पसारा पडला असेल तर तिथल्या ऊर्जा हलवणं, राहू तिथनं हलून जातात त्यामुळे तिथल्या ऊर्जा हलवणं, कपाट थोडीशी सरकवून पुढं घेणं, तिथनं झाडणं, हे सगळे प्रकार करा. म्हणजे ते एका अस्तित्वात राहणार नाहीत आपल्या घरात राहू वगैरे या गोष्टी. मुलांना सावधगिरीनं हे करा. छोटी मुलं, दूध पिणारी मुलं, जावळाची मुलं, या मुलांना जास्त करून बाहेर नेऊ नका, ते आजारी पडू शकतात. चुडा असणारी नवरी, अजून हळद उतरली नाही अशी नवरा नवरी उगाच कुठेही फिरायला पाठवू नका. ह्या काळ बेकार आहे, हा काळ जाऊ दे आणि नंतर त्यांना फिरायला पाठवा, नाहीतर अपरित म्हणजे तुम्ही विश्वास पण नसेल तुम्हाला आणि दुसऱ्या मिनिटाला काहीतरी घटना घडेल. एवढ्या निगेटिव्ह ऊर्जा आता आपल्या पृथ्वीवर त्यावेळी आहेत. कुणीही पांढरी शिजवलेली मिठाई म्हणजे बर्फी असू दे, पेढा असू दे, हे काही गोष्टी पांढऱ्या गोष्टी कुणी कुणाला दिलेल्या खायच्या नाहीत. स्त्रियांनो, मैत्रिणींनो, महिलांनो, सगळ्यांना कळकळीची माझी विनंती आहे की केस स्वतःचे विकू नका. का तर केसावरच ब्लॅक मॅजिक होतो. तुम्हाला असं नाही की तुमचं केस त्या केसवाल्याकडे ओळखायलाच येत नाही मग ते होत नाही. नाही, केस हे अस्तित्व आहे ब्लॅक मॅजिक करण्याचं. जिथं DNA कळतो आपल्या एका केसावरनं तर त्याला किती महत्त्व आहे, किती सेन्सिटिव्ह आहे तो, हे लक्षात घ्या. त्यामुळं केस विंचरले तर व्यवस्थित एखाद्या पिशवीत साठवा आणि 13 एप्रिल नंतर तुम्ही त्याचं काय असेल ते करू शकता, पण अतिशय जपायचं आहे. केस मोकळे सोडून बाहेर संध्याकाळचं पोरींनी हिंडायचं नाही. काही गोष्टी पटत असतील तर करा, नसेल पटत तर सोडून द्या, पण त्यावेळी जे घडणार आहे ते परत घेऊन यायचं नाही. ताई माझ्या मुलीला असं झालं, ताई माझ्या मिस्टरांना असं झालं, ताई हे झालं, ताई ते झालं. मी सांगते त्यातलं जेवढं पाळता येईल तेवढं पाळा. शनी सोप 4-5 राशींना जो गरजेचा आहे तो शनी सोप. आता कुणाला अडीचकी चालू होणार आहे? सिंह राशीला आणि धनु राशीला, या दोन्ही राशींना सुद्धा आता ब्रेसलेट असू दे, शनी ब्रेसलेट, राशी ब्रेसलेट, शनी सोप. आणि 29 मार्च ते 13 एप्रिल ज्यांच्याकडे ओरा सोप आहे त्या सगळ्यांनी ओरा सोप वापराच वापरा. आपला जर ओरा, आपण मी सांगते कायम की एक हात लांब म्हणजे जे हे करतं, मेडिटेशन करतं, भक्ती करतं, ध्यान करतं, त्या सगळ्यांना एक ओरा त्यांचा असतो की बाबा 1 फुटापर्यंत 1.5 फुटापर्यंत त्यांचा ओरा हा जास्तीत जास्त चांगला असतो. रोज जे रेकी घेतं, रोज हे करतं, तर एक हात लांब असा ओरा आपला संपूर्ण आपण आपल्या ऊर्जा हे करू शकतो. तर या गोष्टी गरजेच्या आहेत. स्टार ऑफ डेव्हिड, कॅन्डल मॅजिकमधला स्टार ऑफ डेव्हिड अतिशय सुंदर आहे. तर स्टार ऑफ डेव्हिड जाळा. स्टार ऑफ डेव्हिड नसेल, दिवाळीमध्ये आपण हिरव्या, पिवळ्या, गुलाबी सगळ्या कॅन्डल केलेल्या होत्या, सगळ्या रेकीच्या कॅन्डल आहेत, त्या असतील त्या इतके दिवस लावा, नसतील खरेदी करा, कोणतीही कॅन्डल चालेल, आपल्याकडचीच असं नाही. तुम्ही तुमच्या कॅन्डलवर अफर्मेशन द्या, ते रंग लावा त्याला आणि त्या ह्यानं वापरल्या तरी चालेल. पण आपल्याला 29 मार्च ते 13 एप्रिल या कॅन्डल वापरायच्याच आहेत. स्टार ऑफ डेव्हिड ज्यांच्या घरात अतिशय निगेटिव्ह ऊर्जा आहे त्यांनी स्टार ऑफ डेव्हिड लावाच लावा, रोज तासभर लावा, 15 मिनिटं लावा, पण लावाच लावा, इतका गरजेचा आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला जपायच्या सांगून झाल्या की 57 वर्षानंतर असली परिस्थिती येत आहे, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी गरजेचं आहे. नोकरी जाऊ शकते या दिवसांमध्ये, नोकरी जाऊ शकते. शेअर मार्केट भयंकर स्वरूपात ढासळू शकतं. ज्यांच्याकडं आहे राजा शेअर मार्केटचा त्यांनी काळजी करू नका, तुम्ही त्यातनं पण टकून नक्कीच वाचाल, मी तुम्हाला तेवढी रेकी देईल. मानसिक आजार, ज्या लोकांना मानसिक आजारांची औषधं चालू आहेत या लोकांना सुद्धा यावेळी त्यांच्या मेंदूमध्ये लहरी उठू शकतात, त्याचं प्रमाण वाढू शकतं, अचानक डोक्यावर परिणाम सुद्धा होऊ शकतो. इथपर्यंत गोष्टी, ॲडमिट होण्यापर्यंत गोष्टी घडू शकतात या 13 एप्रिलपर्यंत. तर सगळ्यांनी या गोष्टीचा अतिशय हे करायचं आहे. आता काय करायचं आहे, आज शनिवार आहे, आजपासून 13 एप्रिलपर्यंत 8:18, रात्रीचे 8:18 आजपासून 13 एप्रिलपर्यंत, लक्षात घ्या, आजपासून 13 एप्रिलपर्यंत 8:18 बरोबर या वेळामध्ये पंती तुम्ही आधी तयार करून शकता. मातीची पंती घ्या, कापसाच्या चार म्हणजे 2 वाती घ्या, इकडे इकडे चार मुखी दिवा करा. एकेरी वात सुद्धा चालेल, दुहेरी लावली तरीही चालेल, काही त्याचा प्रश्न नाही आहे. कापसाची वात, त्याच्यामध्ये मोहरी किंवा तीळ या दोनांपैकीच एक तेल घालायचं आहे. बरोबर 8:18 आपल्या घराच्या बाहेर, जिथनं आपण घरामध्ये बाहेर येत असताना जो आपला हात उजवा येतो त्या उजव्या दिशेच्या बाजूला, किंवा जर तुम्हाला तिकडे दक्षिण उत्तर कळत असेल तर दक्षिणेच्या बाजूला, दक्षिण येत नाही पण आपली ही बाजू दक्षिण आहे तर त्या बाजूला, असा बरोबर 8:18 तेलाचा दिवा हा 13 एप्रिलपर्यंत लावायचा आहे. वात संपली तर ती युनिव्हर्समध्ये आपली टाकून द्यायची, पण ती दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तीच वापरायची आहे. 13 एप्रिलपर्यंत 8:18 जर तुम्ही हा दिवा लावला तर तुम्हाला या गोष्टीतल्या ज्या घटना आहेत 13 एप्रिल पर्यंतच्या त्या कमी व्हायला मदत होईल. त्या तेलामध्ये एक चिमूट काळे तीळ घालायचे आहेत, नसतील घेऊन या, कायमस्वरूपी या गोष्टी घरात ठेवा. एक चिमट काळे तीळ आणि एक चिमट पिवळी मोहरी या गोष्टी त्यामध्ये घालायच्या आहेत आणि दीप प्रज्वलित करायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला सोयर सुतक असेल तर करायचं का? करायचं नाही. यामध्ये महिलांना जर पिरियड आला तर घरातल्या बालकांकडनं करून घ्या, ज्या गोष्टीला तुम्ही हात लावू नका, घरातल्या दुसऱ्या लोकांकडनं, पुरुष लोकांकडनं, पोरींकडनं, कुणाकडनं पण करून घ्या ती गोष्ट. पण तुम्ही 4 दिवसात आहात म्हणून पूर्ण खंड पडू दिलाय, ऑल फॅमिली आहे आपली, त्यांना जपायचंय आपल्याला, तर ते करू नका. फक्त सोयर सुतक यामध्ये त्या दिव्याच्या नादी लागू नका. पण बाकी पिरियड घरात एकीचा असेल, पुरुष मंडळी करू शकतात, मुली मुलं सगळेजण करू शकतात, शिस्त लावून द्या त्यांना. बरं, पंती ठेवताना खाली थोडेसे गहू ठेवा, म्हणजे एक ताटली घ्या किंवा यूज अँड थ्रोची डिश घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे गहू ठेवा. ते 13 एप्रिलपर्यंत तेच गहू वापरायचे. बरं, त्याच्यात ते सांडले लवंडले विषय सोडून द्या, दुसरे घ्या. त्याच्यामधले रोजचे तीळ आणि मोहरी जी आपण घातली आहे आणि वात हे रोजच्या रोज युनिव्हर्सला देऊन टाकायचं. म्हणजे तुम्ही पाण्यात सोडा नाहीतर मातीत पुरा आणि नवीन घ्यायचं आणि नवीन घ्यायचं आणि नवीन घ्यायचं, हे करायचं आहे. 18 वाजून 18 मिनिटं, 8 आणि 8 हे काय आहे? शनीचे नंबर आहेत आणि एक नंबर आहे सूर्याचा. सगळ्यांना माहिती आहे सूर्य आणि शनी पुत्र आहे, वडील आणि पुत्र आहे, तरीही त्यांचं पटत नाही. त्यामुळं या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तिथं आपण घेणार आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे सगळेच ग्रह तिथं आपण एकंदरीत घेत आहे. पिवळ्या मोहरीमध्ये आपण गुरु घेत आहोत, सगळे ग्रह त्या दिव्यामध्ये एकत्र, गहू घेत आहोत खाली, ते सगळे ग्रह त्याच्यात एकत्र आपले येणार आहेत. गव्हामध्ये 4 पिवळे मूग घातले तरीही चालतील, पिवळे नाही सॉरी हिरवे मूग घातले तरीही चालतील. सगळ्या ग्रहांचे एकत्रीकरण होईल आणि हा दिवा सगळ्यांनी लावायचा आहे. प्रोटेक्शन सॉल्टनं घराची स्वच्छता करणे, स्वतःची स्वच्छता करणे, ओरा सोप वापरणे या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. तर त्याचबरोबर ज्यांना खूपच वाटतं की नाहीच ही बाई आपल्या घरावर अशी नजर टाकते, ती अशी टाकते, ती अशी टाकते, जर तुम्हाला असं वाटतंय तर एक लिंबू घ्यायचं, त्याचे 4 भाग करायचे, फक्त तुटू नाही द्यायचं, नुसते 4 भाग करायचे, वांग चिरतो तसं. याच्या कमेंटमध्ये मी कोणतीही उत्तर देणार नाहीये. जसं वांग चिरतो तशी लिंबू एकच चिरायचं, स्टीलच्या वाटीमध्ये किंवा यूज अँड थ्रोच्या बाउलमध्ये ठेवलं तरी चालेल आणि त्याचा हे होईल म्हणजे ते दिसणार नाही एवढं एक अर्धी वाटी मीठ बारीक त्याच्यावर टाकायचं. प्रोटेक्शन सॉल्ट नाही, साधं मीठ पांढरं त्याच्यावर टाकायचं आणि ते तसंच ठेवू द्यायचं. जोवर ते लिंबू सडत नाही ना तोवर ते आहे तिथंच ठेवून द्या. तुम्ही बाल्कनीत ठेवू शकता, घराच्या बाहेर ठेवा, घराच्या आत ही करायची पद्धत नाही. ज्यांना हे करू शकत नाहीत त्यांनी करू नका, जे करू शकतात त्यांनी करा. घरात ठिकठिकाणी म्हणजे आपल्या खिडक्यांमध्ये भीमसेनी कापूर ठेवू शकता, त्याचप्रमाणे प्रोटेक्शन सॉल्ट ठेवू शकता, त्याचप्रमाणे तुरटी ठेवू शकता. असं काही ना काही गोष्टींनी जे आजपर्यंत मी सांगत आलेली आहे त्या गोष्टींनी घराला आपल्या प्रोटेक्शन द्या, व्यक्तींना घरातल्या आपल्या प्रोटेक्शन द्या, म्हणजे काही होणार नाही. आणि आज 6 वाजता पिंपळाला काळे तीळ घालून पाणी घाला आणि दिवा लावा. शनी मारुतीला जाऊ शकता, दोघांना जिथं जायची प्रथा आहे तिथं त्यांना जाऊ शकता, तिथं पाठ करू शकता हनुमान चालिसेचा, शनी चालिसेचा, आणि बाहेर आल्यावर गरिबांना अन्नदान करू शकता.
पैसे दान मात्र करायचे झाले तर चिल्लर सोडून दान करू नका. चुकूनही या काळामध्ये कुणीही शनीच्या डोळ्यात डोळे घालून बघू नका. शनीला कसा नमस्कार करायचा असतो हे मी खूप वेळा सांगितले की शनीच्या पायाकडं झुकून बघायचं असतं आणि आपण शनी न्यायाधीश आहेत आणि आपण त्यांच्या पुढं दोन्ही हात मागं घालून असा नमस्कार तिथनंच करायचा. शनीला हात लावायला कुणी पुरुष असो नाही तर स्त्री असो, हात लावायला कुणीही जाऊ नका. शनीच्या पायाकडे बघा, दोन्ही हात मागं बांधा आणि तिथल्या तिथंच नतमस्तक व्हा. त्यांच्यापासनं जेवढ्या लांबनं तुम्ही त्यांचं दर्शन घ्याल पायांचं तेवढं छान आहे. जवळ जाऊन कुदृष्टी त्यांची आपल्यावर पडू देऊ नका. आपल्याला त्यांच्याकडनं काहीतरी चांगलं मिळू दे, वाईट नको. आता प्रश्न येतो इथं कर्म. तुमची कर्म चांगली आहेत म्हणून तुम्हाला या दिवसात त्रासच होणार नाही असं होणार नाही. मी असो अजून कुणी असो, ही पृथ्वीवरची हलचल आहे. एका राशीमध्ये साहीच्या साही ग्रहांनी जाऊन बसायचं आणि राहिलेल्या तीन ग्रहांनी बाकीच्या राशी सांभाळायच्या, ही चेष्टा नसते. त्यामुळे हे युनिव्हर्समधले बदल आहेत. हे वेदशास्त्र, ह्याच्याशास्त्र, तुम्ही काही म्हणू शकता या गोष्टीला, कुठलंही नाव द्या तुम्हाला द्यायचं ते, म्हणजे खगोलशास्त्र त्याच्याप्रमाणे की बदल आहेत हे सगळे. त्याच्यामुळं प्रत्येकाला त्रास होणार आहे, म्हणून या काळजी घ्यायच्यात. हां, जे दिवा लावतील, जे ओरा सोप आपला ओरा आपला सांभाळतील, ओरा सोप असो, प्रोटेक्शन सॉल्ट असो, ब्रेसलेट असो, जे या गोष्टी करतील त्यांच्यापाशी सुद्धा येणार, पण फक्त असं एक चुटकी पुरतं येणार आणि निघून जाणार. अशी दुःख जवळ येऊ शकतात. त्यामुळं या काळात ड्रायव्हर लोक ड्रिंकिंग अँड ड्रायव्हिंग पूर्ण बंद करा. शक्य असेल तर 13 एप्रिलपर्यंत नॉनव्हेज आणि ड्रिंक दोन्ही सोडा. अतिशय सगळ्यात जो वाईट परिणाम घडणार आहे ना तो नॉनव्हेज खाणाऱ्यांवर. मी कधीही कुणाच्या खाण्याच्या ह्याच्यात नसते. तुमची जीभ आहे, तुमची इच्छा आणि तुमची कर्म जाणं. त्यामुळे मी कधी सांगत बसत नाही नॉनव्हेज खाऊ नका वगैरे. पण आज सांगतीये की हे दिवस तरी पाळा, कारण ती जी हत्या होणार आहे, जे खाणार तुम्ही त्याची जी हत्या होणार आहे ना, ते पाप पण तुमचे, तुम्ही जे जे त्याच्यातले की काय ते असतं तुमचं किलो फिलो, ते जेवढी लोकं खातील त्या सगळ्यांवर शनी महाराज येणार म्हणजे येणारच. ड्रिंकिंग करणाऱ्या लोकांवर येणार म्हणजे येणारच. मग आपले नवरे असू देत नाही तर अजून कोणी असू देत. या गोष्टीची काळजी घ्या की हे करू नका, नाहीतर या लोकांना ॲक्सिडेंट, मृत्यू या गोष्टी घडू शकतात. आत्महत्येपर्यंतचे विचार या 13 मार्चपर्यंत, 13 एप्रिलपर्यंत खूप लोकांच्या मनामध्ये येऊ शकतात आणि खूप साऱ्या आत्महत्या या दिवसामध्ये घडू शकतात. त्याचबरोबर पती पत्नीची भांडणं होऊन डिवोर्सपर्यंत केस जाऊ शकतात. त्याचबरोबर ब्रेकअप होऊ शकतात प्रियकर प्रेयसी असतील तर.
त्याचबरोबर पार्टनरशिप तुटू शकते. म्हणजे शनी या सगळ्या ग्रहांना फक्त पृथ्वीवर निगेटिव्ह ऊर्जा द्यायची आहे, म्हणून आपल्याला पॉझिटिव्ह कामं करायची आहे की आपल्या गुरूंची ताकद आपल्याबरोबर असली पाहिजे, आपल्या श्वासात, आपल्या मनात आपल्या गुरूंचं नाव असलं पाहिजे, त्यांच्या प्रोटेक्शनमध्ये राहा, काही होणार नाही. आता ज्यांच्याकडे बाबांची उदी आहे, अजून तुम्ही काय करता तिथली आहे, नाहीतर कोणत्या देवळात आणा, उदी आणा, भस्म आणा, कारण जिथं महादेव आहेत तिथं काही कुणाचं चालणार नाही. देवांचा देव महादेव महाकाल या सगळ्यांची रक्षा करतील. त्यामुळं थोडंसं भस्म रोज कपाळी लावा. भस्म असेल तर आपल्या गळ्यामध्ये, हातामध्ये, ताईतमध्ये बांधा, जवळ ठेवा, काही करा. महादेवांची जी पावर आहे, तर हे सगळे ग्रह कोणाला घाबरतात? महादेवांना. त्यामुळं महादेवांची भक्ती सोडू नका, खोटं बोलू नका, चोरी लांडी लबाडी करू नका, कुणाचं काही बुडवू नका, या सगळ्या गोष्टीपासून सावध राहा. नाहीतर एवढंच मी सांगते की विनाशकारी योग आहे, त्यामुळं आपला विनाश झाल्याशिवाय राहणार नाही. फार मोठी संकट आणि फार मोठ्या गोष्टी या आपल्या आयुष्यामध्ये घडतील. पण पॉझिटिव्ह पण त्याच्यासाठी हे आहे की 18 वाजून 18 मिनिटांनी रोजच्या रोज तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, गुरूंच्या ह्याच्यात राहायचं आहे, जप तप आराधना देव हे सगळं करायचं आहे. अगदी देवस्थानचा सुद्धा प्रसाद खाऊ नका, हे सुद्धा सांगते. खरं शास्त्र काय सांगते ते एक थोडा विषय इकडे होतोय पण सांगते की कधीही देवस्थानी जेवू नये. का जेवू नये आणि जेवावं ते कसं जेवावं, हे एक गोष्ट तुम्हाला फक्त सांगते की देवस्थानची जेवणं ही यासाठी काढली होती की जे निराधार आहेत, ज्यांना खायला प्यायला मिळत नाही, अशा लोकांसाठी हे मोठे मोठे अन्नदान हे असतात. पण नंतर ही फॅशन होत गेली. पण कुठेही जेवा तुम्ही, शिर्डीत जाऊन जेवा, अक्कलकोटमध्ये जेवा, शेगावमध्ये जेवा, कुठेही जेवा, आपल्याला जेवणाला जेवढा खर्च बाहेर येतो, समजा तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर तुमच्या 4 माणसांना 500 रुपये 600 रुपये जात असतील तर ती पावती अन्नदानासाठी फाडा आणि नंतर तुम्ही जेवा, त्यावेळी ते दोष लागत नाही. नाहीतर देवाच्या दारातला हा जो आपण प्रसाद घेतो तिथं सुद्धा दोष लागतात, कारण त्याच्यावर हक्क हा गोरगरिबांचा असतो आणि आपण प्रसाद म्हणून तो खायला जातो. प्रसाद खाणं चांगलं आहे पण त्याचं काहीतरी परतफेड करणं, दुसऱ्यांना अजून 4 जणांना जेवायला मिळणं ही गोष्ट गरजेची आहे. म्हणून हे काम कायमस्वरूपी करत जा. तर मला असं वाटतंय की जर तुम्ही 8 वाजून 18 मिनिटांनी दिवा लावलात, या सगळ्या गोष्टी पाळल्यात, तर हा योग तुम्हाला <laughs> विनाशकारी होणार नाही, तर तो दोष तुम्हाला काहीतरी चांगलं देऊन सुद्धा जाईल आणि नाही काही चांगलं देऊन गेला तर निदान तुम्ही आहात असे तरी राहाल, कोणतीही संकट तुमच्यापर्यंत येणार नाही. तर चला, माझ्या मते खूप उशिरा पण खूप माहिती दिली तुम्हाला मी, त्यामुळे माहिती जरूर ऐका, जरूर आजपासून या गोष्टींचा सर्व गोष्टी करायला सुरुवात करा म्हणजे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाची कर्म चांगली करा, हसतमुख राहा, लोकाला दुखवू नका, कोणाच्या मनाला दुखवू नका, कोणाला लुबाडू नका, तर मग सगळे ग्रह आपलेच आहेत. नवग्रह चौकी ज्यांच्याकडे आहे त्यांनी नवीच्या आत्ताचे हे 13 दिवस आहेत, हे 13 तारखेपर्यंतचे रोज नवग्रह चौकीची पूजा करा, घरातल्या सगळ्यांना त्याला पूजा करा किंवा नवग्रह स्तोत्र लावा घरामध्ये. त्याचप्रमाणे हनुमान चालीसा, हनुमान चालीसाला तर सोडूच नका. पहिलं साल मंगळ आहे, त्यामध्ये हे सगळं आहे. आणि आता तर जर ज्यांच्याकडं हे सगळं मला माहीत असताना मी हा बनवलेला, या पुढच्या 13 दिवसांसाठीच माझी एवढी घाई होती की लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या. तर हा आहे त्या सगळ्याचा हिरा, हा आहे त्या सगळ्यातनं बाजूला काढणारा एक क्रिस्टल की जी काही निगेटिव्ह ऊर्जा तुमच्यावर येईल तो सगळा इथं पायराईट खेचून घेईल आणि सगळ्या इच्छा पूर्ण होतील, निगेटिव्ह ऊर्जा त्याच्यापाशी जातील. त्यासाठी मी याच्या मागं लागले होते. आता ज्यांच्यापर्यंत पोहोचलाय त्यांचे बल्ले बल्ले आहे, पण नाही पोचला तर नवग्रह चौकी असेल नक्कीच घरात, तर त्याची पण पूजा करा. तर चला, खूप सारा मोठा व्हिडिओ झाला, व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.